हॉटेलमध्ये गेल्यानंतर व्हेज माणसाची पहिली फरमाईश असते ती पनीर. मग ते पनीर मसाला असू द्यात, पनीर हंडी असू द्यात किंवा मटर पनीर, पण ताटामध्ये पनीर पाहिजे. अगदी लहान मुलंसुद्धा जर घरी पनीरची भाजी बनवली तर नाक मुरडतात, का तर हॉटेलसारखं बनलेलं नाही. पण आता काळजी करायची अजिबातही गरज नाही, कारण मी घेऊन आली अगदी रेस्टॉरंट स्टाईल पण तरीही घरच्या सामानात आणि अगदी कमी वेळेत बनणारी पनीरची भाजी. ही भाजी घरी करूनसुद्धा त्याची कन्सिस्टन्सी अगदी हॉटेलसारखी आलेली आहे आणि कलरही लाजवाब. यासाठीच्या काही खास टिप्स आणि ट्रिक्स मी या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला. तर सगळ्यात आधी भाजी बनवण्यासाठी आपण टोमॅटोची पेस्ट करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. तसेच दोन हिरव्या मिरच्या, एक दोन इंच आलं आणि सात ते आठ आपल्याला लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. तसेच इथे मी भिजवलेले दहा ते बारा काजूही घेतलेले आहेत. या सगळ्याची आपण स्मूथ अशी पेस्ट करून घेऊयात. आणि आता एका कढईमध्ये एक ते दोन चमचे तेल गरम करून त्यामध्ये आपण काही खडे मसाले घालून घेऊयात, जसं की अर्धा चमचा जिरं, दोन ते तीन तमालपत्राची पानं, एक दालचिनीचा तुकडा, तीन हिरव्या वेलची, पाच ते सहा लवंग आणि पाच ते सहा मिरी. हे सर्व तेलामध्ये काही सेकंद आपण परतून घेऊयात. आता मसाले छान परतले गेले की त्याचा मस्त असा सुगंध दरवळतो. मग यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा मी एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे. तुम्ही तो किसून घेतलात तरीही काही हरकत नाही. आता हा कांदा आपल्याला एक पाच ते सहा मिनिट कलर बदलेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा चार ते पाच मिनिटं परतून झाल्यानंतर यामध्ये आपण टोमॅटोची जी पेस्ट केली होती ती घालून घेऊयात. आता ही पेस्टसुद्धा आपण चांगली परतून घेऊयात, म्हणजे याचा जो कच्चा वास असतो तो निघून जाईल. आपण कांदा आणि हे जे वाटण असतं ते जितकं छान परतून घेतो तेवढीच सुंदर टेस्ट आपल्या भाजीला येते. त्यामुळे अजिबातही घाई न करता चार ते पाच मिनिटं हे वाटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. नंतर यावर झाकण ठेवून परत एकदा याला एक दोन मिनिट छान वाफ काढून घेऊयात. आता हे पहा, आपल्या वाटणामधला पाण्याचा अंश जाऊन याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. मग यामध्ये आपण एक चमचा बेसन पीठ घालून घेऊयात. आता हे बेसनसुद्धा आपण या वाटणासोबत दोन ते तीन मिनिटं छान भाजून घेऊयात. बेसनामुळे आपल्या ग्रेव्हीला एकदम असा घट्टपणा येतो आणि त्याची कन्सिस्टन्सी अगदी हॉटेलप्रमाणे बनते. आता काही मिनिटं आपल्याला बेसन परतून झाल्यानंतर यामध्ये एक चमचा काळा मसाला, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी हळद आणि कलर येण्यासाठी बेडगी मिरची घालून घ्यायची आहे. तसेच एक चमचा धने पावडर आणि हाताने क्रश करून घेतलेली कसुरी मेथीही यामध्येच घालून घ्यायची आहे. आता हे मसालेसुद्धा आपण वाटणासोबत छान असे परतून घेऊयात. बेसन पिठामुळे आपले मसाले लगेचच करपू शकतात, त्यामुळे यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालून आपल्याला हे मसाले छान असे शिजवून घ्यायचे आहेत.
हे मसाले घातल्यानंतर आपल्या भाजीला सुंदर कलर तर येतोच, पण त्याला तेलही सुटायला लागतं. आता हे सगळं छान परतून झाल्यानंतर गॅस आपल्याला थोडा वेळ बंद करायचा आहे आणि मग यामध्ये अर्धी वाटी दही घालून घ्यायचं आहे. शक्यतो दही घालताना ते आंबट नसावं, नाहीतर मग त्याचा आंबटपणा भाजीमध्ये उतरतो. त्यामुळे घरचं आणि ताजं दही वापरलेलं कधीही चांगलं. दही घातल्या घातल्या लगेचच आपण चमच्याने ते हलवून घेऊयात आणि आता परत एकदा गॅस चालू करूयात. जर तुम्ही गॅस चालू असतानाच दही घालाल तर बराच वेळा शक्यता असते की दही फाटतं, त्यामुळे अजिबातही रिस्क न घेता सरळ गॅस बंद करायचा, दही घालून छान हलवून घ्यायचं आणि मग गॅस परत चालू करायचा. दह्यामुळे एकदम क्रीमी असं टेक्स्चर आपल्या भाजीला आलेलं आहे. आता छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी पाणीही घालून घ्यायचं आहे. इथे मी पाणी घालताना मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं ढवळून पाणी घातलेलं आहे, म्हणजे जो मसाला आपल्या मिक्सरच्या भांड्याला लागलेला असतो तो सगळा भाजीमध्ये वापरला जातो. आता पाणी घातल्यानंतर आपल्या भाजीला हलवून घेऊन त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला ही भाजी चांगली चार ते पाच मिनिटं शिजवून घ्यायची आहे. आता आपल्या भाजीला छान उकळी फुटलेली आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये पनीरचे तुकडे जे केलेले आहेत ते घालून घेऊयात. तुम्ही जर पाण्याला उकळी यायच्या आधीच त्यामध्ये पनीरचे तुकडे घालाल तर त्याचा गाळ होऊ शकतो, त्यामुळे भाजीला चांगली उकळी आल्यानंतरच आपल्याला यामध्ये पनीर घालून घ्यायचं आहे. आणि पनीर तुम्हाला आवडत असल्यास शॅलो फ्राय जरी करून घातलं तरी काही हरकत नाही, पण मी या भाजीमध्ये पनीर फ्राय न करता तसंच घातलेलं आहे. आता हे सगळं चमच्याने एकदा हलवून घेऊन अगदी एखाद मिनिटभरच याला एक उकळी काढून घ्यायची आहे. आता अजून एक खास टीप, तर रेस्टॉरंटमध्ये आपण भाजी खाताना जसं त्या भाजीला एक तेलाचा तवंग आणि मस्त लाल असा कलर आलेला असतो, ते करण्यासाठी आपल्याला एका कडल्यामध्ये दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्या तेलामध्ये एक चमचाभर बेडगी मिरची पावडर घालायची आहे. आता हे तेल कडकडीत असं तापलं की मग त्याचा तडका आपल्याला या भाजीवर द्यायचा आहे. आणि आता हे पहा, फक्त एक उकळी काढल्यानंतर आपल्या भाजीचा कलर काय सुंदर असा आलेला आहे. आपण भाजीला रेस्टॉरंटसारखा तवंग येण्यासाठी सुरुवातीलाच भरपूर असं तेल टाकतो, पण याची अजिबातही गरज नाही. सुरुवातीला थोडंसं जरी तेल वापरलं तरीही चालतं. फक्त शेवटी आपल्याला भाजी झाल्यानंतर त्यावर असा गरमागरम तेलाचा तडका द्यायचा आहे. आता ही सुंदर दिसणारी आणि चवीलाही भन्नाट असणारी भाजी जर आपल्या ताटात असेल तर मुलं हॉटेलची भाजीसुद्धा विसरतील. काय मग, कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान आणि घरगुती सामानापासून अगदी हॉटेलसारख्या चवीच्या पदार्थांसाठी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा.